नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये मोठे फेरबदल झालेले आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये बदल झाले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजे सोळा डिसेंबरचे आहेत. तर बाजार समिती आहे अहमदनगर, आवक आलेली आहे शहाऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली अठ्ठावीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे एकावन्न रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव, आवक आलेले एकोणतीस हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे उमराणे, आवक आलेली अठरा हजार क्विंटलची, किमान दर आहे सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.